नमस्कार, मी संगीता खरे, पुणे. माझं वय आहे 75. Anuradha Rajadhyaksha यांनी संचालित केलेलं जे मनाच्या श्लोकांची स्पर्धा आहे त्यात मी सहभाग घेत आहे. यासाठी मनाचा श्लोक मी निवडला आहे तो सांगते, पण त्याआधी अनुराधाताईंनी जे व्हिडिओ केलेत ते मी पाहिले आणि ते मला इतके आवडले. अगदी त्यांचा पहिला, दुसरा, तिसरा श्लोकच मी बघितला आणि तो अतिशय सुंदर झाला आहे. लहान मुलांना त्यांनी त्याच्यात समाविष्ट करून घेतलं आहे. त्यांच्याशी सुसंवाद साधत साधत त्यांनी त्यांना समजेल अशा भाषेत जे काही सांगितलं आहे ते फार छान आहे. आणि हा उपक्रमसुद्धा खूप सुंदर आहे, कारण आजच्या काळाला या मनाचे श्लोक समजावून घेण्याची अत्यंत गरज आहे. धन्यवाद त्यांचे हा उपक्रम सुरू केल्याबद्दल. आता मी माझ्या श्लोकाबद्दल थोडंसं बोलते. आधी श्लोक म्हणते. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मला सांग पारे तुझे काय वेचे. श्रीराम. जगी पाहता देव हा अन्नदाता, अन्नदाता तो देव आहे हे किती साध्या सोप्या आणि सहज शब्दात रामदासांनी सांगितलंय. आता अन्नदाता सुखी भव असं आपल्याकडे म्हणायची पद्धत आहेच. अन्नदाता या शब्दात किती लोक म्हणजे समाविष्ट होतात पहा. शेतकरी जो बीज पेरतो तिथपासून ते दुकान, मग पीठ, आपली स्वतःची आई गृहिणी जी घरात आपल्याला स्वयंपाक करून वाढते ती, तिथपर्यंत प्रत्येक माणूस ह्या अन्नदातामध्ये समाविष्ट आहे. आणि इतक्या लोकांचा सहभाग आहे या आपल्या तोंडात जेव्हा घास जातो तेव्हा. बरं, इतकंच नाही, निसर्ग, कारण एक धान्य पेरलं तर धरणी, धरणी माता, सूर्य, सूर्यप्रकाश, उष्णता, पाणी, सगळंच हवं, हवा, ह्या सगळ्यांचं आपण <clears throat> ऋणी राहायला पाहिजे. अन्नदाता आहे ना तो, आणि ही सगळी देवाचीच रूपं आहेत बरं का. जगी पाहता देवा हा अन्नदाता ही सगळी देवाची रूपं आहेत. आणि नुसतं आपल्यापर्यंत तो घास पोचवत नाही. आपण एकदा घास तोंडात घेतल्यानंतर आपण काहीच करत नाही, पुढे पचवतो कोण तो? अहम वैश्वानरो भूत्वा असं म्हणून 15व्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितलंय, मी तुमच्या पोटात वैश्वानर रूपाने बसलोय आणि पुढे अन्न ते पचवण्याचं काम आणि त्या अन्नरसाचं शक्तीत रूपांतर करण्याचं काम सुद्धा मीच करतोय. म्हणजे तो अन्नदाता आपली किती काळजी घेतोय हे फार लक्षात घेण्यासारखं आहे. पण आपण हे विसरतो आणि म्हणून समर्थांना अतिशय वाईट वाटते की का रे बाबा फुकटचं नाव घेत नाहीस, तुझे काय वेचे, आणि मना सांग पारे तुझे काय वेचे. पारे या शब्दात इतकी त्यांची कळकळ जाणवती. काय गेलं रे तुझं त्यांचं फुकटचं नाव घ्यायला.
एवढा तो आपली काळजी घेणारा आहे. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे बरं का, आणि फुकट नाव आहे, नाव घ्यायला श्रम पडत नाहीत, कष्ट पडत नाहीत, वेळ लागत नाही, काहीही लागत नाही. फक्त त्याचं नाव घ्यायचं म्हणजे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. इतकं तर आपण करू शकतो ना. आपलं एखाद्याने काम केलं, आपण त्याला पटकन thanks म्हणतो. आपल्याला हल्ली कृतज्ञता वगैरेपेक्षा thanks हा शब्द जास्त चांगला कळतो. आपण कोणाचं काम केलं तर कोणीतरी आपल्याला thanks म्हणतं. हे इतकं सहज होतं. देवाला नाही thanks म्हणायचं का? देवाला नकोय, पण देवानी आपल्यासाठी जे जे काही केलेलं आहे, ज्या ज्या रूपात तो नटतोय आणि आपली काळजी घेतोय, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं. आपल्याकडे आपल्या संस्कृतीत हे सगळं आहेच. उठलं की कराग्रे वसते म्हणा, वदनी कवल घेता जेवणाच्या आधी म्हणा. हल्ली काय होतं, आपण पटपट पटपट, म्हणजे मुलं आजकालची मोबाईलमध्ये डोकं घालून बसतात, TV बघत बसतात, पटापटा पटापटा कसं तरी जेवतात आणि पळून जातात. बाहेर जायची ओढ. जी उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, हा संस्कारच होत नाही आहे. आणि आज म्हणूनच हे आपल्याला मनाचे श्लोक समजून घेणं अत्यंत गरज आहे. पुन्हा एकदा अनुराधाताईंचं मी कौतुक करते की हा उपक्रम त्यांनी चालू केला आहे, त्यात मला भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं तर इतना तो हम कर ही सकते हैं ना. आपण फक्त जेवताना किंवा सकाळपासनं जितक्या वेळा त्याचं नाव घेता येईल, आणि असं काही एका जागी बसून घ्यायला पाहिजे असं नाही, जाता येता फक्त त्याची जाणीव ठेवायची, कृतज्ञता व्यक्त करायची, इतकंच फक्त आपण करू शकतो. एवढं तर आपण करूच शकतो आणि करायलाच पाहिजे. पुन्हा एकदा श्लोक म्हणून थांबते. जगी पाहता देवा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. समर्थांची ही कळकळ यामागे उत्तम शब्दात व्यक्त झाली आहे. त्यांच्या या मनाचे श्लोक तयार करणाऱ्या समर्थांना आणि आपल्यापर्यंत हा उपक्रमामार्फत पोचवणाऱ्या अनुराधाताईंना सर्वांनाच मी धन्यवाद देते. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.